समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
माझी वसुंधरा अभियान अंतर्गत खटावमध्ये एक कुटुंब एक वृक्ष मोहीम शनिवार दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत खटाव, तालुका पलूस यांनी चला सावली पेरूया या अभियानांतर्गत एक कुटुंब एक झाड या संकल्पनेप्रमाणे वृक्षारोपण केले. तसेच माझी वसुंधरा या अभियानांतर्गत धरणी मातेची काळजी घेण्याची प्रतिज्ञा घेतली. गावातील सर्व लोकांना वृक्षारोपणाचे महत्त्व सांगून त्याचे जतन करून त्याचा सेल्फी काढून माझी वसुंधरा या संकेतस्थळावर पाठवण्यास सांगितले. ग्रामस्थांचा या उपक्रमास चांगला सहभाग लाभला. या प्रसंगी सरपंच ओंकार पाटील, उपसरपंच श्रीकृष्ण पाटील, ग्रामपंचायत सदस्य संजय कांबळे, रावसाहेब पाटील, मोनिका पाटील, सुरेखा पाटील, अनिता चौगले, ग्रामसेवक रवींद्र गायकवाड, तंटामुक्ती अध्यक्ष मारुती भाऊ लाड, पोलीस पाटील मनोज पाटील, दीपक पाटील, शिवाजी पाटील, राजाराम चौगले, रामचंद्र पवार सर, दिनकर चव्हाण, मधुकर बापू पाटील, प्रसाद पाटील, काकासो शिवगोंडा पाटील, रवी पाटील, अनिल पाटील, गजानन गुरव, अवधूत पाटील, विजय पाटील, मनोज कांबळे, वैभव पाटील यांच्यासह ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.